बोरिवली पश्चिम सज्जन शक्ती न्यास यांच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 17 वर्षांपासून नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात येते. यामध्ये पाणी बचाव, मतदान करा, इंधन बचाव असे विविध सामाजिक विषयांवर संदेश देण्यात आले. तसंच ढोल ताशांच्या गजरात नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. या शोभायात्रेत शिक्षण मंत्री विनोद तावडे, भाजपाचे उमेदवार गोपाळ शेट्टी यांनी देखील सहभाग घेतला होता. त्यांच्याबरोबर आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी साधलेला हा संवाद.
नववर्षाच्या स्वागतासाठी सगळीकडे जल्लोष साजरा केला जात आहे. कुठे लेझिम पथक तर ढोल ताशा पथक या पद्धतीने जे आहे ते मोठ्या उत्साहामध्ये सगळीकडे जे आहे ते शोभायात्रा निघालेल्या आहेत. आपल्याबरोबर स्वतः विनोद तावडे जे आहेत. विनोद तावडेजी, काय सांगाल, कशा पद्धतीने नववर्षाचं स्वागत करताय?
नाही, गेले काही वर्ष आता ही एक परंपरा झाली आहे आणि अतिशय स्वागतार्ह आहे की हिंदू नववर्षाचं सुद्धा अशा एक जोरदार शोभायात्रा काढून उत्साहामध्ये तरुण पिढी ही या सगळ्यामध्ये उतरते आणि नवीन वर्षाची सुरुवात करते आणि विशेषतः Mumbai मध्ये 20, 22, 25 ठिकाणी हे पाहायला मिळतं. हा एक खूप मोठा बदल या नवीन पिढीमध्ये. म्हणजे एका बाजूला व्हिडिओवर PUBG खेळणारी ही तरुण पिढी जे अशा प्रकारचं करते, त्या नक्कीच समाजामध्ये काहीतरी वेगळं आशादायी चित्र दिसतं आणि त्यामुळे सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
गोपाळजी, खरं तर नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, काय वाटतंय, काय संकल्पना आणि या वर्षीचं नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे?
माझ्यासाठीच नव्हे तर संपूर्ण देशवासियांसाठी हा महत्त्वाचा वर्ष आहे, कारण नवीन उत्साह आहे, नवीन उमंग आहे, नवीन नेतृत्व आहे आणि देश झपाट्याने पुढे जातोय, हिंदुत्व पुढे जातोय. Hindutva is a way of life, जगाला दिशा दाखवणारा आपला हा देश आहे आणि म्हणून या देशाचा जो सांस्कृतिक वैभव आहे तो कायम राहावा, नवीन पिढींमध्ये ट्रान्सफर व्हावा, म्हणून त्यासाठीचा हा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला इतक्या मोठ्या प्रमाणात लोक प्रतिसाद देतात, हेच वे ऑफ लाईफ आणि हिंदुत्व आहे.
निवडणुका आहेत, काय संकल्प घेतलेला आहे या वर्षी आणि काय नेमकं या वर्षासाठी नवीन देणार आहे?
एकच संकल्प, देश आणि धर्माचा जय जयकार हो.
मात्र निवडणूक महत्वाची ठरलेली आहे या नवीन वर्षासाठी, काय एक वेगळा संदेश हा निमित्ताने द्या?
लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्व राजकीय पक्षातल्या लोकांनी आणि विशेष करून निवडून आलेल्या लोकांनी खरा सिद्ध करून दाखवा, हीच अपेक्षा आहे आणि तीच कल्पना आहे.
Video journalist Vidyasar Ganesh Kawade, Zee Media, Mumbai.